Audio Jungle.
आजचा विषय आहे बौद्धांची आचार संहिता. आता आपण समाजात ज्यावेळेस मिसळतो त्यावेळेस एक शीख माणूस असला तर तो आपल्या लक्षात येतो. शिखाला पगडी असते, शिखाचा वेगळा परिधा परि हे असतं, शेजारी जंबे असतो, शीख हा लक्षात येतो. हिंदू माणूस त्याच्या जे काय त्याने कपाळाला लावलं असेल किंवा त्याची वेशभूषा असेल तशा पद्धतीने दिसतो. इतर समाजाची माणसं दिसतात. तसंच आपला बौद्ध माणूस हा बौद्ध आहे हे ओळखण्याचं एकही चिन्ह नाही आपल्याला. बौद्ध आहे हे ओळखण्याचं आपलं काही चिन्ह नाही. आपलं चिन्ह सगळं आचारात दडलेलं आहे. बौद्धांचं बौद्ध असण्याचं चिन्ह हे आचारात दडलेलं आहे. खरं तर बौद्धांचं दैनंदिन जीवन आणि प्रासंगिक जीवन कसं असावं, बौद्ध कसे वागले पाहिजे, कसे राहिले पाहिजेत, दैनंदिन जीवनात बौद्ध कसा राहिला पाहिजे. मग बौद्धाचा कुटुंब प्रमुख असेल, कुटुंब प्रमुख असतील, त्यांची मुलं असतील, नातेगोती असतील, ह्यांचं आचरण कसं असलं पाहिजे. पहिली गोष्ट, बौद्धाने बौद्ध बांधवाने आपल्या घरात उठल्यानंतर आपले जे प्रतीक आहेत, आपले जे महामानव आहेत, आंघोळ केल्यानंतर उदबत्ती मेणबत्ती लावून पंचांग प्रणाम करावा, पंचशील घ्यावं, बुद्धवंदना, भीमस्तुती ह्या सगळ्या गाथा घ्याव्यात. कारण का त्या तोंडपाठ असावेत, कारण इतर समाजाला ते सांगावं लागत नाही, त्यांचे ते समाजाच्या दृष्टीने प्रार्थना पाठ असतात. मी तर म्हणेल दर बौद्ध दरेक बौद्धाने आपले जेवढं काय पूजा पाठ आहेत ते पाठ असले पाहिजेत. आम्ही तर त्या असताना साप्ताहिक विद्यार्थ्यांसाठी वर्ग चालू केलेले आहेत. भोटेनगर आणि बोराकेनगर चालू आहे, आपला इकडे ह्या परिसरात आम्ही चालू करू. पण बौद्धाने सकाळी जे काही पंचशील घेतलेलं असतं ते दिवसभर त्याच्या मनात राहतं, त्याचं मन पवित्र झालेलं असतं. तो समाजात उतरताना सुद्धा मी आज पंचशील ग्रहण केले आहे. मग बौद्ध कसा वागेल दिवसभर? तो पंचशिलेत राहायचा प्रयत्न करेल, कायने वाचेने आणि मनाने. पण मनाने तो कसा वागेल की त्याच्या मनामध्ये वाईट विचारच येणार नाही, कुणाबद्दल मत्सर येणार नाही, कुणाबद्दल वाईट वासना ठेवायचा विचार येणार नाही. त्याचबरोबर तो कुणाचं आपल्या हाताने वाईट करणार नाही, हाताने कुणाला मारणार नाही, कुणाची हिंसा करणार नाही, कुणाशी खोटे बोलणार नाही. तोंडाने आपण खोटे बोलतो, हे जे पंचशील आहे ते आपल्याला तर फलदायी ठरतच, कारण का आपण काहीच केलं नाही. आपण जर काहीच केलं नाही तर भ्यायचं पण कारण नाही. आणि आपण जर अशा पद्धतीने आदर्श पद्धतीने राहिलो, समाजात वावरलो तर निश्चितपणे इतर समाजाची माणसं आदर करतात. हे कोण? हे बौद्ध समाजाचे अमके तमके साहेब चाललेले आहेत, हे असे उपासक आहेत. तुमच्या वागण्याचा परिणाम समाजावर घडतो आणि नीतिवान पुरुषाला किंवा स्त्रीला समाज जवळ करते, त्यांना मोठं मानते, त्यांना किंमत देते, त्यांचा आदर करते. तेव्हा प्रत्येक माणसाने पंचशीलमध्ये राहिलं पाहिजे. पंचशीलाचं तुम्हाला सांगायची गरज नाही, या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. पण पंचशील हे आपल्या फक्त बोलायपुरतं नाही, बेलकडे साहेब म्हटले तर ते वागण्यासारखं आहे. आता एक साधं शील आहे की मुसावादा वेरमणी, खोटं बोलायचं नाही. शंभर टक्के आपल्याला खोटं बोलता येणार नाही अशी आपण मनाशी धारणा केली पाहिजे. का तर आपण एखाद्या माणसाला जर म्हटलं की त्याचं काय काम असेल आणि आपल्याला करायचं नसेल तर आपण म्हणतो आपण दौंडमध्ये नाही, असून सुद्धा आपण काय म्हणतो दौंडमध्ये नाही. पण त्याला सरळ सांगा की व ठीक आहे, मला दुसरं काम आहे असल्यामुळं, माझ्या घराचं शेतीचं दुसरं काम असल्यामुळं मी तुला वेळ देऊ शकत नाही. खोटं खोटं होत नाही ना, बोलणं खोटं होत नाही. नाही तर काय होतं, दुसऱ्या वेळेस तो माणूस तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. शील सदाचाराचे जीवन आपल्या कुटुंबाला सुद्धा सुरक्षित ठेवतं. आपला माणूस जर घराच्या बाहेर पडला तर घ-, घरच्या लोकांना वाटतं हे पंचशीलात राहणारे माझे अमुक तमुक आहेत, ते, ते चांगलंच राहणार आणि दिवस संध्याकाळी कामावून ते घरी चांगले येणार. नाहीतर काही माणसं आपली वस्त्या वस्त्यापासून जाताना आवाजच ठोकत जातात, माणसाशी बोलत जातात. कारण का त्यांनी शील शिलाचाराचं आचरण केलेलं नसतं. मद्यपान सेवन केलेला माणूस जास्त दिवस जगत नाही. तो जास्त दिवस म्हणजे त्याला म्हातारपण येत नाही असं म्हटलं जातं. काय कारण का की त्या आरी गेल्यामुळं त्याला तो कसं वागायचं, कसं राहायचं. मद्यपी माणूस सगळ्या शिलाचा शील नष्ट करतो. त्यामुळं भगवान बुद्धाचं पंचशील बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि बाबासाहेब म्हटले होते की माझा समाज हा बौद्ध, सारा भारत मी बौद्धमय करीन. कोणाच्या जीवावर म्हटले होते? आपल्या जीवावर म्हटले होते. आपण अनुयायी आहेत, आपण स्वतःला जयभीम म्हणतो, बुद्धाचे अनुयायी म्हणतो. आपण बौद्ध धर्म पसरवायला कमी पडतोय. पंचशील, अष्टशील, दहा पारामिता आणि बावीस प्रतिज्ञा ह्या आपण लोकांपर्यंत पोचवत नाही. पंचशील हे कुठल्या धर्माच्या, जाती धर्माच्या माणसाने जरी पाळलं तर तो आदर्श व्यक्ती होऊ शकतो. हे फक्त बौद्धा बौद्धापुरतंच नाही, सगळ्यांनी जर अशा पद्धतीचं पंचशीलाचं आचरण केलं तर माणूस सुखी होईल. त्याचबरोबर तथागताने आपल्याला अष्टशील दिलेलं आहे. कारण बुद्धाने सांगितलं, बुद्ध शास्त्रज्ञ होते, ते म्हटले की जगात दुःख आहे, जगामध्ये दुःख आहे, कलहाचं दुःख आहे, विरहाचं दुःख आहे, कोणाच्या घरचं कोण जातं त्याचं दुःख आहे, संपत्ती होती गेल्याचं दुःख आहे. दुःखाचे अनेक कारण आहेत.
पण ते दुःख दूर होऊ शकतं. बुद्ध काय सांगतात? दुःख जर आहे तर दुःख नष्ट होऊ शकतं. आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करा. मग सम्यक दृष्टी हे आर्य आर्य अष्टांगिक मार्गातलं सर्वात महत्वाचं तत्व आहे की तुमची दृष्टी कशी पाहिजे. कुठल्या जाती धर्माचा माणूस तुम्हाला भेटू द्या, तुमच्या तोंड चेहऱ्यावर प्रेमच दिसलं पाहिजे, त्या माणसाच्या बद्दल आदरच दिसला पाहिजे. त्या पाहुणा कुठला असू द्या, तुमच्या हसत मुखाने त्याचं स्वागत करा. मन तुमचं स्वच्छ राहील. आपला चेहरा हा आरसा असतो मनाचा. मनाचा जर मन प्रसन्न असेल तर आपण हसत चेहऱ्याने त्या माणसाशी बोलू शकतो. म्हणजे दृष्टी पण पाहायची चांगली पाहिजे आणि एखाद्या गोष्टीकडं शेजारी जर सुधरत असेल तर त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी चांगली पाहिजे. का? अरे तो अमुक अमुक काम करतोय, चांगल्या पद्धतीचा उद्योग करतोय म्हणून तो सुखी आहे. मी कसं त्याचं अनुकरण करू नये? मी जर त्याचं अनुकरण केलं तर निश्चित मी होईल. पण तो मोठा झाला म्हणून मला मत्सर वाटावा ही सम्यक दृष्टी होत नाही. सम्यक दृष्टी सर्व मानवाप्रती प्रेम ठेवणारी आहे, सर्व माणसाचा विकास करणारी आहे. सम्यक संकल्प. काही माणसं संकल्प न करता जगतात. काही माणसं आपलं ध्येय काय आहे, आता ठीक आहे मी ह्या कुटुंबात जन्माला आलो, त्या मुलांनी ठरवलं पाहिजे की मी आता डॉक्टरच होणार आहे, मी आता वकीलच होणार आहे, मी आता इंजिनियरच होणार आहे, मी एक प्राध्यापक होणार आहे. संकल्प पाहिजे. पण आपण संकल्प न करता करतो, त्यामुळे आपलं जीवन भरकटलं जातं. संकल्प चांगले असले पाहिजेत. मी ह्या समाजासाठी काहीतरी करणार आहे, आपलं कुटुंब सुधारलंय, आता मी समाजासाठी का करू नये? समाजासाठी सुद्धा बदलायचा प्रयत्न आहे ना, त्यांच्या घरात भांडणं चाललेत, मी कशाला जाऊ सोडवायला? पण संकल्प करा की मी जसं सुखाने राहतो तसा शेजारी राहिला पाहिजे, त्याच्यासाठी माझ्या मदतीचा संकल्प पाहिजे. सम्यक वाचा. आता वाचा आहे ना, माणसाला माणसातच बसवते आणि माणसातून उठवते. जर एखाद्या लग्न कार्यामध्ये किंवा कुठं जर एकत्र ग्रुप जमला तर महिलांनी तर विशेषतः आणि पुरुषांनी सुद्धा आपल्या वाचेवर फार नियंत्रण ठेवलं पाहिजे. आता हा मग माझ्याकडे बघतोय, पण लग्न चालू असताना एकमेकाचे काय करतात, एकमेकाबद्दल वाईट बोललं बोललं जातं, एकमेकाबद्दल वाईट चाहड्या सांगितल्या जातात, एक बद्दल मत्सरच्या भाषा केलेल्या जातात. आणि जो मत्सर करतो तो सुद्धा दुःखी होतो, ज्याचा मत्सर होतो त्याच्याबद्दल सुद्धा वाईट संदेश देत जातो. म्हणजे आपली वाचा कशी पाहिजे, जसं आपण मनाची आंघोळ असते साहेब, मन सुद्धा आंघोळ करतं. कसं, जसं आपण आंघोळ करतो ना, आपलं शरीर स्वच्छ जातं, पण मनात आलेले विचार चांगल्या विचारांनी बाजूला करता येतात. काय मनात आलेले विचार हे चांगल्या विचारांनी बाजूला करू शकतो आपण. का? तर नकारात्मक भावना आपण नष्ट केल्या पाहिजे, प्रेमाच्या भावना जाग्या केल्या पाहिजेत, करुणेच्या भावना जाग्या केल्या पाहिजेत, मैत्रीच्या भावना जाग्या केल्या पाहिजेत, प्रज्ञेच्या भावना जाग्या केल्या पाहिजेत. अशा जर भावना आल्या तर मनाची आंघोळ होईल का नाही? आपल्या मनाची जरूर आंघोळ होईल. तेव्हा मैत्री भावनेतून सम्यक वाचेने आपण मैत्रीकडे जातो आणि सम्यक वाचा ठेवली नाही तर आपण मैत्री भावाला बाजूला सारतो आणि तो माणूस आपला दुश्मन होतो. म्हणून आपण आपली वाचा मैत्री भावनेकडे वळवली पाहिजे. त्याचबरोबर सम्यक कर्म, बुद्धाने एक तीन चार प्रकारचे आपण जीवन जगताना कर्म करतो साहेब, म्हणजे काहीतरी काम करतो, पण बुद्धाने काही गोष्टीचा निषेध केलेला आहे. मांस विक्रीचा निषेध केलेला आहे. म्हणजे मांस विकणं हे हे कर्म वाईट समजलेलं आहे. नशाचे प्रकार विकणं हे वाईट मानलेले, जुगारीचे प्रकार चालवणं हे वाईट मानलेले आहे, ज्यामुळं लोकांचा बाधा येते, त्यांच्या जीवनमानाला बाधा येते. कर्म असा करावं की आपण चांगल्या प्रकारची उत्कृष्ट शेतकरी व्हा, उत्कृष्ट एखादा क्लास चालक व्हा, उत्कृष्ट एम पी सी केंद्र चालवणारे व्हा, उत्कृष्ट इंजिनियर व्हा, उत्कृष्ट वकील व्हा. निष्णात, आता बेलकडे साहेबांचे मुलं डॉक्टर आहेत, निष्णात आहेत, त्यांना वेळ भेटत नाही. म्हणजे आपण जे काम करतो ना ते काम जगाच्या हिताचं पाहिजे, समाजाच्या हिताचं पाहिजे, कुटुंबाच्या हिताचं पाहिजे. कर्म असं करा की त्यावर कुणी नावं ठेवतं कामा नये. सम्यक आजीव जीवन आपण जगतो. जीवन किती साधारण माणसाचं ऐंशी पंच्याऐंशी नव्वद जसे शंभर वर्षाचं असतं, पण जीवन असं जगा की दुनियेने सुद्धा त्या जीवनाचा कौतुक केलं पाहिजे. पण काही लोक असं जगतात की घरचेच माणसं म्हणतात की आमचा मुलगाच असा वेळ आहे, असा वागतो, आमचा पाहुणाच तसा आहे. नावं ठेवून घेण्यापेक्षा चांगुलपणाचं जीवन जगलं तर त्याला बुद्ध काय म्हणतात? सम्यक आजीव. म्हणजे आपण आजीव आहे, आपण आलीव आहे, आपलं जीवन आहे, हे जीवन आपण चांगल्या मार्गाने जगा, अष्टशिलेच्या मार्गाने जगा असं बुद्ध सांगतात. सम्यक व्यायाम. सम्यक व्यायाम म्हणजे काय व्यायाम करायचा भाग नाही. सम्यक व्यायाम म्हणजे ही मनाची कसरत आहे. काय होतं की आपल्या मनामध्ये क्षणभर मन चंचल आहे, एखादा पाखरू जसं असतं तसं लगेच आपण धरायला गेलं की उडतं. मन वडाळ वडाळ काय सांगू त्याची, असं बहिणाबाईंनी म्हटलेलं आहे. तसं मन आपलं चंचल आहे, पण वाईट विचार पटकन येतात, वाईट विचार पटकन येतात, पण चांगले विचार पेरायला वेळ लागतो. वाईट विचार आले की ते घालवायचे आणि चांगले विचार पेरायचे, याला सम्यक व्यायाम म्हटले. बुद्धाने काय म्हटलंय? सम्यक व्यायाम ह्याला म्हटलेलं आहे की तुम्ही तुमच्या मनात आलेले वाईट विचार लगेच नाहीसे करा आणि त्या ठिकाणी चांगल्या विचाराची पेरणी करा. सुख कशात असतं? सुख ह्याच्यात आहे. दुःख नाहीसं होतं, वाईट विचाराने दुःख येतं, पण चांगल्या विचाराने सुख येतं. म्हणून एखादा चंद्र जो असतो, चंद्रावर ढग आला, चंद्र झाकला जातो, पण चंद्रावरचा ढग बाजूला गेला की लखलखीत प्रकाश मिळतो. तसं आपलं मनाचं सुद्धा आहे. आपण लखलखीत मनाने दुसऱ्याकडे पहा, घराकडे पहा, तो सम्यक व्यायामाचा भाग आहे. त्यानंतर सम्यक स्मृती. स्मृती म्हणजे आठवण. आपल्याला बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी जीवनात त्या आठवतात काय, पण वाईट स्मृती जर मनात ठेवले तर माणूस दुःखात राहतो. एखादी वाईट घटना असेल तर तो माणूस तो तसा तर घोकत राहिला तर तो दुःखात राहतो. पण चांगल्या स्मृती जागवा असं बुद्धांना म्हणायचं. एखाद्याशी वैर आपलं कधीतरी झालं असेल, कधीतरी भांडण झालं असेल, शेतीच्या बांधावून असेल किंवा शेजारपणाच्या कुठल्या कारणाने झालं असेल, त्यावेळेस ते सोडून द्यायचं, त्यावेळेस ते सोडून द्यायचं, त्याला वर्षानुवर्ष त्याला पाजळत बसायचं नाही. याला बुद्धांनी सम्यक स्मृती सम्यक स्मृती असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सम्यक समाधी. आता समाधी याला काय आपण मांडी लावून ध्यानस्थ बसायचं असातला भाग नाही काय. आणि आनापान सती जरूर माणसाने केली पाहिजे. का प्रत्येक बौद्धाने आनापान सती का करावी? आनापान सती बुद्धाने दिलेली आहे. बुद्ध सांगतात की तुमच्या मनावर नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही आसनामध्ये बसा, तुमचं जे नाक आहे त्या नाकातून श्वास घ्या, श्वास सोडा. सोडत असताना आपल्या मनाला अशा भावना निर्माण करा की माझ्या नाकातून आता श्वास येतोय, आता माझ्या नाकातून श्वास जातोय. आणि मग हे अनेक पंधरा वीस मिनिटांत तुमच्या लक्षात येईल की आपण एकाग्र झालोय, आपलं मन एकाग्र झालंय, मनातलं वाईट जे केरकचरा आहे तो निघून गेलेला आहे. आता चांगल्या भावना मनात आणा. बुद्धांनी याला समाधी म्हटलेली आहे. आणि हे समाधी आपल्या सरावाने होते, एकाएकी समाधी होत नाही. पण समाधीत माणूस राहिला तर तो दिवसभर त्याची कार्यक्षमता वाढते, कार्यकुशलता वाढते, तो समाजाच्या आणि कुटुंबाच्या आणि देशाच्या हिताचा काम करतो. म्हणून साहेब आता सर्व विभागाला, केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, त्याला आनापानसती विपश्यना हे सक्तीची केलेली आहे, त्यासाठी रजा दिली जाते. म्हणून आनापानसती ही बुद्धाची आहे. बुद्धांनी सांगितले की चांगला माणूस घडायचा असेल तर तो समाधीत असला पाहिजे, आनापानसती करणारा असला पाहिजे, तोच माणूस कुटुंबाचा आणि देशाचा आणि आपल्या राष्ट्राचं भलं करू शकतो. असं आर्य अष्टांगिक मार्गाने आपण जर वागलं तर निश्चितपणे आपलं कल्याण होईल. बुद्धाने दहा पारमिता सांगितल्यात, प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री. आता पै प्रज्ञा तरी काय आहे? आपल्याला सर्वसामान्य लोकांना ज्ञान असतं, ज्ञान असतं, पण ज्ञानाचा वापर कसा करायचा? ज्ञान हे दुधारी शस्त्र आहे. एखादा वकील आपल्या ज्ञानाचा उपयोग दुरुपयोग पण करेल, एका सज्जनाला सुद्धा त्याला सजा सुनू शकतो. पण एखादा प्रज्ञावान जर वकील असेल तर तो विचार काय करेल, काय हा सज्जन माणूस आहे, माझ्याकडे जरी कायद्याची कलम असली तरी हा सज्जन माणूस हा सज्जनच राहिला पाहिजे, ना तर संदेश वाईट जाईल. एखादा डॉक्टर तशा अर्थाने विचार करेल की ह्याला काहीच आजार नाही, कशाला मी ह्याच्या तपासण्या करत बसू. प्रज्ञेचा वापर जनकल्याणासाठी करा.
शील तर आपण सांगितले. करुणा तर करुणा फार मोठी एक गोष्ट आहे. करुणा बुद्धाने सांगितलं की करुणा अशी करा, ती पृथ्वीसारखी करा. पृथ्वी काय करते? पृथ्वी ज्या पृथ्वीवर आपण राहतो ना, आपला तास या ठिकाणी पृथ्वीवर आपलं वजन आहे, प्रत्येकाचा साठ सत्तर किलोचं आपलं वजन आहे या पृथ्वीवर. पृथ्वी आपला भार वाहते. पृथ्वी काय करते? आपला भार वाहते. पलीकडे आपण थोडंसं दोन चार किलो अंतराळ गेलं की आपण ती शेती नांगरतो. पृथ्वी आपण काय करतो? नांगरतो म्हणजे फाडतो, पृथ्वी फाडतो. त्याच्या पुढे पलीकडे गेलं की मोठा असा मोठं धरण बांधतो. पृथ्वीचा सुरुंग लावून आपण काय करतोय? मोठा त्याला हे ढोबळा पाडतोय, तिथं पाणी साठतं. त्या पाण्यातून ती शेती पिकते. त्या पिकातून आपण आपली ताण भागवतो, आपली भूक भागवतो. मग पृथ्वी आपलं स्वतःच त्रास सहन करून सुद्धा आपल्याला अन्नच देते, पाणीच देते. ती म्हणते का तुम्ही मला त्रास दिला, मी तुम्हाला काय देत नाही. माणसाने बुद्धा असं वागावं की एखादा त्रास देत असला तरी आपल्या इतकी मैत्री मैत्री करुणा भावना असावी की त्याला ते लाज वाटावी त्रास देणाऱ्याला. असं बुद्धाचे विचार आहेत. आता हे झालं दैनंदिन, यात बरेच विषय आहेत पण दैनंदिन झालं. आता काही प्रासंगिक आहेत. काय बौद्धांनी कसं वागावं प्रासंगिक? बौद्धाने बावीस प्रतिज्ञेचं पालन करावं. बावीस प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेबांनी ह्या ज्या प्रतिज्ञा दिल्यात ना, ह्या साहेब बाबासाहेबांनी स्वतःच्या हस्ताक्षराने लिहिलेल्या आहेत. एक एक पान स्वतंत्र लिहिले आहे. बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा त्यांनी स्वतः लिहिल्यात. आणि ज्यावेळेस दीक्षा आपल्याला द्यायची झाली त्यावेळेस एक एक पान त्यांनी मागून घेतलंय आणि चष्मा पण बाजूला काढलेला आहे. बाबासाहेबांनी चष्म्यासून सुद्धा प्रतिमा बघितल्या नाही त्या प्रतिज्ञा. ते म्हणतात की मी ब्रह्मा विष्णू महेश यांना मानणार नाही किंवा त्याची उपासना करणार आहे. बौद्धांनी काय केलं पाहिजे मग? बाबासाहेबांचं ऐकलं पाहिजे ना, कारण बुद्धाने ह्याचं खंडन केलेलं आहे. बुद्धाने जे खंडन केलेलं आहे, बाबासाहेबांनी खंडन केले, तर माझ्या घरात कशाला पाहिजेत, माझ्या उपासनेत हे कशाला पाहिजेत? असं आपलं वर्तन असावं बौद्धाचं. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही, त्याची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती हिंदू धर्मातील कुठलाच सण पाळणार नाही, त्याची उपासना करणार नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, अवतारात बसवलंय बुद्धाला. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे हे खोटं मी मानतोय. बाबासाहेब काय सांगतात? बुद्ध विष्णूचा अवतार नाहीच आहे, बुद्धालाच विष्णू केलेला आहे. बौद्ध धर्माच्या विसंगत जे जे आपलं आहे ना ते आपण स्वीकारावं, पण आपल्या विरुद्ध जे नाही, मग गंडादोर आमचे भंतेजी काय करतात, एखाद्याने गंडा घातला तर काढून टाकतात, एखाद्याने काय ते दृष्ट लागू नये म्हणून काळं बांधतात ते काढून टाकतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जे नैमित्तिक स्वरूपात आपण जयंतीच्या दिवशी जसा असतो ना तसंच आपण चोवीस तास असा.
बुद्ध जयंतीच्या दिवशी पवित्र राहतो का नाही? तसंच आपण कायम राहायला पाहिजे. आंबेडकर जयंतीत नुसतं त्या दिवशी जय भीम म्हणायचं आणि बाकी मग बाबासाहेबाचं सारा भारत बौद्धमय म्हणेन हा कार्यक्रम सोडून द्यायचा, मग त्या बोलण्याला काय अर्थ आहे? त्यामुळं जसं आपण नैमित्तिक वागतो तसं दैनंदिन असावं आणि बुद्ध विचारात असावं असं मला वाटतं. पुढच्या प्रतिज्ञा मी वाचत नाही, आम्ही पाय पाहिजे तर या ठिकाणी देऊ. पण ते म्हणतात की मी प्राणी मात्रावर दया करीन. प्राणी मात्रावर दया करीन म्हणजे काय, की जो गरीब एखादा आपल्या दारात एखादी गाय बैल येते, आपण त्यांना देतो काहीतरी आपल्या घरातलं असत. तसंच आपण गोरगरिबांना अन्नदान करतो. दानाचं महत्त्व बुद्धाने फार सांगितलेलं आहे. एका ठिकाणी एक म्हातारी फार गरीब होती आणि त्या गावात भगवान बुद्ध गेले होते. तिला वाटायचं भगवान बुद्ध चारिका करताना माझ्या दारात येतील आणि मी त्यांना चारिका देईन, म्हणून ती वाट बघायची. चार दिवस भगवान बुद्ध तिथं गेलेच नाही. चार दिवस तिथं गेले नसल्यामुळं पाचव्या दिवशी मात्र भगवान बुद्ध तिच्या दारात गेले. पण ती विचारात पडली, तिच्या टोपल्यात एक तुकडा पण नव्हता. ती आली आणि बुद्धांना वरंदन करून म्हटली, तथागता, मी आपल्यासाठी चार दिवस वाट पाहत होती, पण आता माझ्या टोपल्यात काहीच नाही. तर म्हटले, हे माते, तुझ्या पायाखालची जी माती आहे ना, ती माझ्या या भिक्षापात्रात वाढ. एक वेळ मी उपाशी राहील, पण तुझं दान कर्म व्हायला जाऊ नको. अशा पद्धतीने माणसाने वागावं. मला वाटतं एवढाच विषय इथपर्यंत मी संपतो संपवतो. मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.